Zee twenty four news.
धनगर समाजाचा वाली कोण? कोण ऐकणार धनगर समाजाच्या व्यथा? पहा फक्त झी ट्वेंटी फोर न्यूज वर धनगर समाजाच्या व्यथा. आमचे महाराष्ट्र कॉर्डिनेटर संतोष पंडित यांचा रिपोर्ट, सिल्लोड.
आपल्यासोबत धनगर समाजांनी एक धनगर दादांनी आपल्यासोबत बऱ्याचशा त्यांच्या मुलाबाळाच्या त्यांच्या आयुष्यावर व्यथा मांडलेल्या आहे आणि झी ट्वेंटी फोर न्यूजने त्या व्यथा जाणून घेतलेल्या आहे. नेमका धनगर समाजावर काय बिकट परिस्थिती आहे याकडे शासनाने जाणून बुजून लक्ष दिलेलं आहे असा आरोप सुद्धा आपल्यासोबत धनगर दादा करत आहे. नेमका त्यांच्या व्यथा शिक्षणाचा, त्यांच्या मुलाबाळाचा शिक्षणाचा प्रश्न देखील उप उपस्थित होतोय, त्यांच्या जीवनाचा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. याकडे आता शासन त्यांना हातभार लावणार का, याकडे आता धनगर समाजाचा सुद्धा लक्ष वेधलं आहे. कॅमेरामन राजू गाडेकरसह Santosh Pandit, Zee twenty four news, Sillod, Aurangabad.
काळून काळापासून ही पृथ्वी आणि आकाश तयार झाल्यापासून हा धनगर जंगलामध्ये राहतो, बरोबर आहे का नाही? तर मग डोंगरामध्ये बी हे लोक त्रास देतात, शेतामध्ये त्रास देतात आणि दरोडे घालतात आणि अन्याय शिगाळ करतात. आणि आम्ही गावोगावी फिरतो, आम्हाला राहायला घर नाही, झोपायला बिस्तारा नाही, खावा कसं, येळेवर अन्न मिळत नाही. हे सरकार आमच्याकडे कधी लक्ष करणार, कोणत्या काळामध्ये लक्ष करणार? मग हे म्हणणं आहे आमच्यावाला की बा आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. सरकार घरं बांधून देतो, कुणाला ढोरं देतो, कुणाला म्हशी देतो, कुणाला काय काय देतो, कुणाला शेतीचा विमा देतो, कुणाला माणसाचा विमा देतो, कुणाला काय कायचा विमा देतो. मग आमच्यासाठी तर काहीच नाही, कधी होणार आहे? हे म्हणायचं आहे मला की बा धनगर म्हणजे याला येडा धनगर म्हणतात तर येडा तुला काय किती दिवस राहणार असा? मग ह्याच्यासाठी फक्त माईन मोदीची भेट घालून द्या आणि मी मोदीला माझ्या भाषेत सांगणार आणि मी धनगर आहे, जातीचा प्युअर धनगर आहे, पण एक दिवस हात दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्याला बी धनगर म्हणतात, हा वादा आहे. बाकी फक्त लक्ष द्यावा. अहो लेकराचं शिक्षण येळव नाही, आई बाबा इकडे बाहेर गावी असल्यानंतर काय काय होणार आहे, कसे करतील? आई बापाच नसल्यावरी तर आई बापासोबत लेकरं राहणार, शिक्षणाची व्यवस्था नाही. बरं शिक्षणाची व्यवस्था आहे गावगावी, मग त्यांना भाकर कोण घालणार? हॉस्टेल आहे म्हणतात, मग हॉटेलमध्ये म्हणतात नंबर लावा, मग नंबर कसा लागणार, कसा लावणार? आम्हाला समजत नाही, उमजत नाही आणि आम्हाला सांगायला आमच्याजवळ कोणी येत नाही. अहो सरपंच कोणते अधिकारी तिथं आमच्यापर्यंत येत नाहीत राजू. कौरव आम्ही असं सहन करणार आहे? आम्हाला फाशी घेऊन ये घ्यायची येळ आली म्हणता वाडाची वाडा एक दिवस फाशी घेणार आहे, त्यांना ठेवा. आणि सरकारच्या नावाने नाही घेणार, दुसरं कोणाच्या नावाने नाही घेणार, कारण की सरकार सगळ्याच जगाचं मायबाप आहे ना भाऊ. आता सगळ्याला घर देतो, कुणाला म्हशी देतो, कुणाला बकरे देतो, मग आम्हाला का काय देत नाही? आतापर्यंत कोंबडी सुद्धा दिली नाही. काय सांगू दादा, फक्त आम्ही आमच्या कष्टावर कामावर खातो, चार चार दिवस आंघोळीला पाणी सुद्धा मिळत नाही हो. काय करू, जीव फाडून सांगू का तुम्हाला, कसं सांगू?
कुणाला सांगणार आहे मी? कोण माझ्याजवळ येतं का? आतापर्यंत कुणी आला नाही. ताई आल्या फक्त माझ्याजवळ ते भेटायसाठी तुमची काय पोझिशन आहे काय शेवटी सांगावं लागलं. सांगून ती माय माऊली काय करतील काय नाही. मी आता सांगलं ताईला की मला फक्त मोदीजवळ नेऊन घाल बस, मी मला माझ्या मताने जे काय बोलायचं ते बोलून दाखवीन. हा मोदी काय वाघ आहे का ते खाऊन घेईन का माणसाला? हा माणूसच आहे ना ते बी, पण निदान माझा प्रश्न तर सोडवीन. हे माझ्या म्हणणं आहे, दुसरं काय म्हणणं नाही. फक्त धनगर समाजावर कुणी लक्ष द्या. राणा वना तिथं हर या गावगावी फिरता चाऱ्या पाण्या शोधा शोधाने, कुठं पाणी मिळतं कुठं नाही मिळत. दिवाळी खुर्चा दिवाळी इकडं जातो तर पाणी मिळत नाही. चार चार वाजे लोक दिवा डुबता डुबता पाणी मिळतं. आता सध्या मला तहान लागून गेली, पाणी येळं मिळायला तयार नाही. काय करणार आहे मी? कोण लक्ष देणार आहे? हा आम्हाला ठिकाणा नाही आमच्यावाला. लोक मला तुम्हाला घर बांधून देणार आहे, तुम्हाला एक स्थायिक मेंढ्याचं हे करून देणार आहे. कधी करणार आहे हो? काळून काळ आमच्या आजोबा पंजोबा पिढ्या गेल्या, पण अजून काही नाही. कोणत्या सरकार नाही, काँग्रेस सरकारने नाही केलं आणि भाजप सरकारने नाही केलं आणि शिवसेना सरकार तर काय आली नाही म्हणते अजून. पण काय सांगावं आता येते का नाही, मनाचा काय भरोसा वाटत नाही. असं केल्यावर कसं येईन हो? अहो आम्ही आम्ही आता असं ठराव की बांधा धनगर समाज आम्ही मतदानच कुणाला करत नाही. ते तर आमच्यासाठी नाही, आम्ही कुणासाठी नाही. जो आमच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी. बस एवढा आमचा बाजार आहे बस.
Zee twenty-four News.